नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लगीनघाई part2 आता समोर दिसणार आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आमच्या गार्गूला माहिती काय राग नाही येत, फक्त रागाचं नाटक करते आहे ना गार्गू? गार्गू, तू रागाचं नाटक करते ते तुला फक्त. इकडे तर बघ. कशी नाटक करते गार्गू. हे बा, आता गार्गूला राग आलाय. हा, हे नाटक आहे. गार्गू हसते कशी, <laughs> अशी हसते आमची गार्गू आहे का? म्हणून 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 माहेरी आलं हे. आली आली माहेरी. इकडे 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 इकडे, अशी अशी अशी. इकडे का मिष्टी बाई, तुझं नाही का, तुझे डोळेच नाही दिसले का अजून? तुझे डोळेच नाही दिसले. कची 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 कची. हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ मिष्टी. तिचं मिष्टी मिष्टी, तिचा चेहराच नाही दिसून राहिला, हिचा चेहराच नाही दिसून राहिला. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, आता दिसलं तिचं तोंड, आता दिसलं दिसलं. आहा. तर छान मऊसूत वडीचा आस्वाद घेतला, जी प्रत्येक लग्नघरी होतेच, म्हणजे विदर्भात तरी होतेच. आणि आता लग्नाचे रिच्युअल्स आपण पाहत आहे. तर जेव्हा नवरी लग्नाची आपली बॅग भरते तेव्हा अशा प्रकारे हळद कुंकू अक्षदा फूल वाहून त्याची पूजा केली जाते आणि नंतरच ती बॅग लग्नाची जी असते ती भरल्या जाते. तर लग्नाची बॅग भरताना तिने जे शालू, मेहंदीचे आउटफिट, हळदीचे आउटफिट, गोंधळाचे आउटफिट आणि सप्तपदीचे आउटफिट ते सगळे एका पाऊचमध्ये, म्हणजे एका एका प्रत्येकी एका पाऊचमध्ये भरले आणि त्यावर जी ज्वेलरी बांगड्या वगैरे घालणार आहे ते त्याच पाऊचमध्ये ठेवलं. ही जी कपडे भरण्याची पद्धत आहे ती अतिशय उपयुक्त अशी मला वाटली. तर नवरीच्या काकू, आई, बहिणी आणि आत्या मिळून आम्ही तिची बॅग भरू लागली. सगळ्यांची मदत झाली आणि अगदी सगळ्याजणी असल्या तर ते काम अगदी छोटं वाटतं. तसंच तसंच काहीसं आम्ही छान तिची बॅग भरली आणि नंतर घरी गेलो. आता जो व्हिडिओ पुढे दाखवत आहे तो आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर मी आदल्या दिवशी जे ब्लाऊज शिवलं होतं लग्नासाठी म्हणून, तर त्यावर वर्क करायचं होतं, कारण माझी जी साडी आहे ती पूर्ण प्लेन होती आणि साऊथ इंडियन लुक आम्हाला करायचा होता. तर अगदी वेळेवर साडी घेणे आणि त्यावर वर्क करणे आणि वर्क अगदी आपण इमिजिएटली मागितलं तर म्हणजे तसेच वर्कचे रेट खूप जास्त आहेत टेलरकडे टाकलं तर, आणि इमिजिएट मागितलं आपण, अर्जंटमध्ये मागितलं तर त्याहीपेक्षा ते जास्त मागतात. म्हणून मला ते बजेटच्या बाहेर जाऊ द्यायचं नव्हतं. तर आम्ही आदल्या दिवशी जेव्हा मार्केटमध्ये गेलो तेव्हा हे सगळं सामान आणलेलं होतं आणि अशा प्रकारे मी छान त्याच्यावर माझ्या ब्लाऊजवर छान असं वर्क करून घेतलेलं आहे. हे वर्क मी डिटेलमध्ये तुम्हाला नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये करून दाखवेल आणि तुम्हाला खरंच हे वर्क कसं केलं, काय केलं हे बघायचं असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. मी नक्की पूर्ण ट्युटोरियल देईल याचं वर्कचं. त्यानंतर रात्री होता माझ्या बहिणीच्या मुलीचा वाढदिवस. आता लग्न होतं आणि लग्नाची सगळे पाहुणे इथेच येणार होते म्हणून तिने इथेच birthday करायचा ठरवला. तसे ते पुण्याचे आहेत, तर एवढे जण तिकडे पुण्याला जाणं शक्य नाही इकडची फॅमिली, म्हणून इथेच छान पाहुण्यांचा मेळ जमलेला होता आणि त्यात हा birthday, सगळ्यांनी खूप मज्जा केली आणि बर्थडेसुद्धा खूप छान असा झाला.
आता रात्रीचा वाढदिवस झाला आणि रात्रीचे 12 वाजलेले आहे आणि आम्ही बसलेलो आहोत इथे लग्न घरी, जिथे माझ्या भाचीचं लग्न आहे. इथे उदय संगीतच्या गाण्यांची एडिटिंग सुरू आहे. आता दाखवते मी सगळ्यांचे काय काय तयाऱ्या सुरू आहे. आता उद्यापासून जे लग्नाचे प्रोग्राम्स आहेत ते लागतील. तर आता सगळ्यांच्या रात्रीच्या 12 वाजताच्या तयाऱ्या दाखवते. काय वरमायाने चितून घेतल्या बापा.
मग आमचं झालं का तुम्हाला जागा खाली, हा?
पोरी सगळ्या. आमचं झाल्यावरच म्हणते पा, आमचं झाल्यावरच म्हणते.
सध्या काम कोणाचं आहे? वर मायाचं.
आमचं झाल्यावर.
तर तुमचा कोणता डान्स आहे?
आमचा आता.
त्या ट्रेनने ये म्हटलं. त्या ट्रेनने येऊन राहिल्या म्हटलं मी ना.
डान्सची प्रॅक्टिस करू करू थकलो आता. किती वाजेपर्यंत प्रॅक्टिस करायची? आता प्रॅक्टिस करून करून थकलो. अ मॅडम.
मला मला.
मॅडम झोपले. इकडे मॅडमची एडिटिंग सुरू आहे, अर्धे खालीच आहे.
आता रात्रीचा वाजलेला आहे 1. 1 वाजेपर्यंत आम्ही रात्रीच्या संगीतच्या डान्सची प्रॅक्टिस केली. आता काही जणी झोपल्या, नवरी झोपलेली आहे, नवरीची आत्या एक मोठी झोपलेली आहे आणि बाकीचे आम्ही इथे बसलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ओय.
बाय. अहो, उद्या तुम्ही सकाळी हिरवे हिरवे मेहंद्या तुमच्या होत्या नाही कधी पोरगी जर भेटते नाही का सर्वांचे हिरवे मेहंद्या होत्या ना मग.
बापरे. पाहू दे मेहंदी.
मस्त फोटो निघते.
वरमाया समोरून पाहू दे ना.
समोरून नाही गेलं.
नाही हो, त्याच्यात अशी अशी.
बाई,
बापरे, वहिनीची तर नाही.
बरोबर कमी आपल्या घरी वापस निघते, थांबायला नाही तिथं. कोणी काही घे जरी म्हणले, चॉकलेट जरी नाहीच म्हणते नेहमी.
चांगले नाही वाटून राहिली की मेहंदी?
मस्त.
एवढं.
ते ते दाखव ना.
कुरकुरे. बंडबाईची सून ही, वसूबाईची सून
हे कोणत्याच बाईची नाही सून.
बंडी
ही बाईची. आणि ते तिकडे हुसक वासक सुरू आहे, चिवडा कुठे भेटतो का?
म्हणजे ते पोरगी का कुठे बोलत?
रात्रीचा 1 वाजता मी व्हिडिओचा एंड केला होता
दोन वाजले, दोन वाजले.
दोन वाजले.
आणि आता वाजलेले आहे रात्रीचे 2.
सॉरी, एक नाही, दोन.
दोन वाजले, दोन.
2 वाजलेले आहे आणि आम्ही सगळ्याजणी अजूनही जागी आहे. आणि आता काय सुरू आहे ते दाखव.
ते पण चिवड्याच्या वासानं उठले.
मस्त एक लेअर आली आहे.
खूप छान. ते वडी बिघडवली होती.
बी पॉझिटिव्ह.
व्हिडिओ सुरू आहे का?
पॉझिटिव्ह खुशी थोडस.
वडीच्या वर छान लेयर आली आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह.
छान.
तर आता खरोखर मी व्हिडिओचा एंड करत आहे, कारण 2 वाजले आणि आता याच्यानंतर कोणताही धिंगाणा केला आम्ही तर व्हिडिओमध्ये घेणार नाही.
असं नको म्हणू.
तर आता मी खरोखर व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Good night. Bye bye. She is busy.
Bye bye, good night.